नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
जायंट्स ग्रुप ऑफ कल्याण मेनच्या वतीने लव्हाळी बदलापूर येथे कल्याण स्वामी गोशाळेला सुंदर प्रवेशद्वार समर्पित. लव्हाळी बदलापूर येथील कल्याण स्वामी गोशाळेला सुंदर प्रवेशद्वार कल्याणमधील दानशूर व्यक्तिमत्व उषाबेन पिठाडिया, अंकुर पिठाडिया व प्रिया पिठाडिया ह्यांच्या कुटुंबाच्या आर्थिक मदतीने व जायंट्स ग्रुप ऑफ कल्याण मेन ह्यांच्या सहकार्याने समर्पित करण्यात आले. स्वर्गीय प्रदीपभाई मंजीभाई पिठाडिया प्रवेशद्वाराचे लोकार्पण उषाबेन प्रदीपभाई पिठाडिया यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सुपुत्र अंकुरभाई आणि स्नुषा प्रियांका पिठाडिया उपस्थित होते. सदर प्रवेशद्वाराचे समर्पण परमपूज्य परमहंस महाराज अंकुर पिठाडिया यांच्या शुभ हस्ते तसेच सन्मान्य पराग महाराज, जायंट्स वेलफेअर फाउंडेशन 1Cचे अध्यक्ष डॉक्टर नूर खान, उपाध्यक्ष नागराजन अय्यर, युनिट डायरेक्टर दीपक डोडी, सचिव प्रमोद जोशी, कौन्सिल सदस्य प्राचार्य प्रकाश माळी सर व संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजक सुरेशभाई सूचक, अध्यक्ष जायंट्स ग्रुप ऑफ कल्याण मेन यांच्या उपस्थितीत पूजन करून व फीत कापून करण्यात आले. या प्रसंगी कल्याण मेट्रोच्या अध्यक्षा जयश्री सातपुते, डोंबिवली ग्रुपचे अध्यक्ष भूषण दीक्षित, डोंबिवली सहेलीच्या अध्यक्षा वंदना दीक्षित, रंजनबेन सूचक, स्वपन त्रिपाठी, शैला जाधव, डॉक्टर विजयसिंह परदेशी, डॉक्टर चारुशिला लोखंडे, अनघा पाटील यांच्यासह ज्येष्ठ नागरिकांची वयस्क संस्थेचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.